पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस विभागाला ध्वज सुपूर्त केला होता. त्या दिवशीच्या स्मरणार्थ महाराष्ट्र पोलीस विभागाने रेझिंग डे साजरा करण्याचा उपक्रम आज आयोजित केला आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 24 तास ऑन ड्युटी असलेल्या पोलिसांच्या कामकाजाची माहिती विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना देण्यासाठी भेट पोलीस स्टेशनला हा उपक्रम गुरुवारपासून जिल्ह्यात सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांची पोलीस ठाण्यांना भेट आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांना पोलीस खात्याच्या कामकाजाची माहिती दिली जाणार असून पोलिसांकडील शस्त्रसाठ्यांचे प्रदर्शनही भरवण्यात आले आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील यशवंत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात भेट आयोजित करण्यात आली होती. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्याच्या कामकाजाबद्दल आणि विविध विभागांच्या कार्याची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना विविध प्रश्न विचारले आणि पोलिसांनी त्यांना समाधानकारक उत्तरे दिली आहेत.
2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस ची स्थापना झाली. जो आपला राज्य पोलिसांचा ध्वज आहे, त्याची आपल्याला हँडओव्हर त्याचे माननीय आदरणीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते ते ध्वज आपल्याला स्टेटला अर्पण झाला. तर त्या दृष्टीने आपण दरवर्षी 2 जानेवारी हा रेझिंग डे साजरा करतो आणि पुढील पूर्ण सप्ताहभर रेझिंग डे सप्ताहाचे आयोजन केले जाते. यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो, जेणेकरून पोलीस व जनता यांचे संबंध अधिक चांगल्या प्रमाणात होतील आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये पोलिसांनी वर्षभर केलेली जी चांगली कामं आहेत त्याचं पण आपण प्रेझेंटेशन आणि लोकांना माहिती देत असतो. पोलीस जनता संबंध चांगले व्हावेत या दृष्टीने विविध उपक्रम, जसे की ज्येष्ठ नागरिक मेळावा, नंतर शाळा कॉलेजला भेटी देऊन आपण तिथे साक्षरता, सायबर सुरक्षा, महिला सुरक्षा याविषयी माहिती देतो. नंतर व्यापारी संघटनेची आपण मिटिंग घेतो, शांतता कमिटीची मिटिंग घेतो. नंतर याचप्रमाणे आपण आज आपल्या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे आपल्या हद्दीतील यशवंत विद्यालय यांच्या काही विद्यार्थ्यांची पोलीस स्टेशनला भेट आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये जवळजवळ 40 ते 50 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि इथे या मुलांना पोलीस विविध कामासाठी वापरत असलेले वेगवेगळी शस्त्रे, तसेच स्टेशन हाऊस जिथे तक्रार नोंद केली जाते ते स्टेशन हाऊस, नंतर जिथे आपण CCTNS जिथे क्राईम आणि क्रिमिनल यांची माहिती फीड होते त्याची, तसेच पासपोर्ट जिथून निघतो ते पासपोर्ट विभागाची अर्ज जिथे दिले जातात ते बार्नेसी, असे पोलीस कोठडी या सर्व विभागांची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. मुलांना पण क्युरियोसिटी आहे आणि त्यांनी विविध वेगवेगळे प्रश्न अत्यंत चांगल्या दर्जाचे विचारले, त्यांचं समाधान आपण त्यामध्ये केलेलं आहे. बरेच मुलं ही आतापर्यंत एकदाही पोलीस स्टेशनला आले नव्हते, शिक्षक सुद्धा आलेले नव्हते. त्यांनाही ते पोलीस फ्रेंडली वातावरण कसं आहे पोलीस स्टेशनचं याबाबत माहिती दिलेली आहे. Thank you.